अवकाळी पावसामुळे नेरळ परिसरात महावितरण कंपनीचे विद्युत पोल पडल्यानं विद्युत पुरवठा खंडित असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी नेरळ बाजारपेठेतील ICICI बँकेचं ATM फोडून चोरीचा प्रयत्न करणाऱ्या एका चोरट्याच्या नेरळ पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. तर त्याचा साथीदार हा अल्पवयीन आणि फरार असल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. दिनांक 15 मे रोजी लाईट गेल्याचा फायदा घेत मध्यरात्रीच्या सुमारास नेरळ मुख्य बाजारपेठेतील DG1 electronic दुकानाशेजारी असलेल्या ICICI बँकेचे ATM हे अज्ञात चोरट्यांनी फोडून रोख रक्कम चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेबाबत नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी टेळे व नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला असता नेरळ रेल्वे स्थानक येथील प्राप्त CCTV footage आणि गुप्त बातमीदार यांच्या मदतीनं सदर चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावत दिनांक 20 मे रोजी या गुन्ह्यातील आरोपी किशोर दौलत शिंदे, वय वर्ष 31, राहणार माऊलीचाळ, वागणी, जिल्हा ठाणे याच्या नेरळ पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. तर सदर गुन्ह्यात त्याचा साथीदार अल्पवयीन बालक असल्याचं व तो गुन्हा केल्यापासून फरार असल्याचं अटक केलेल्या आरोपीकडून सांगण्यात आलंय. तर फरार अल्पवयीन साथीदार याचा शोध आता नेरळ पोलीस करतायत. पोलिसांनी गुन्ह्याचा छडा जलद गतीनं लावल्यानं पोलिसांचं व्यापारी वर्गाकडून कौतुक होत आहे.
कॅमेरे आपल्या याचे नव्हते, आपल्या रेल्वे स्टेशनला चालू होते त्या दिवशी. 3 दिवस.